संपूर्ण देशात सत्ताविसाव्या राष्ट्रीय युवा दिनाच्या पार्श्वभूमीवर युवकांचा सन्मान करण्यात येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने मुंबई नाका कार्यालय इथं नाशिक शहर तसंच जिल्ह्यातील विविध क्षेत्रात नावलौकिक मिळवलेल्या युवक व युवती तसंच शालेय विद्यार्थ्यांना शरद युवा सन्मान पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला. तसंच पुरस्कृत विद्यार्थ्यांच्या पालकांना आदर्श पालक म्हणून गौरवण्यात आलं. देशात युवकांना नवीन आशा, नवीन दिशा देण्याचं काम करत विविध क्षेत्रात अध्यक्षपद भूषवलेल्या शरद पवार साहेबांच्या नावानं हा पुरस्कार शरद युवा सन्मान म्हणून देण्यात येत असल्याचं प्रतिपादन कार्यक्रमाचे अध्यक्ष तसंच शहर जिल्हाध्यक्ष गजानन शेलार यांनी केलं. तरुणांनी संधीचा शोध घेत योग्य मार्गदर्शन प्राप्त करत त्यांच्या आईवडिलांच्या कष्टाचं चीज करावं तसंच त्या त्या क्षेत्रात नावलौकिक कमवावा व आपलं करिअर घडवावं असा आशावाद यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माजी महापौर प्रकाश मते यांनी व्यक्त केला. प्रत्येक क्षेत्रात वशिलेबाजी तसंच वाटमारीमुळे युवकांचं खच्चीकरण होत आहे. अशा वेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विविध विंग्स त्या त्या क्षेत्रातील युवकांच्या पाठीशी राहतील तसंच त्यांच्या अडचणी योग्य मार्गदर्शन केलं जाईल. तसंच आजच्या या पुरस्काराला उपस्थित विद्यार्थ्यांना त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देत गजानन शेलार यांनी आईवडिलांच्या कष्टाचे चीज करा असं म्हटलंय. यावेळी कला, क्रीडा, साहित्य, ॲथलेटिक्स, नाट्यक्षेत्र, चित्रपट तसंच विविध क्षेत्रातील युवक युवतींचा शरद युवा पुरस्कारानं सन्मान करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी महापौर प्रकाश मते, शहर जिल्हाध्यक्ष गजानन शेलार, शहर चिटणीस शहर जिल्हा मुन्नाभाई अन्सारी, महिला शहराध्यक्षा अनिता दामले, राष्ट्रवादी काँग्रेस युवक शहराध्यक्ष बाळा निगळ यांच्यासह सामाजिक न्यायाचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख भारत जाधव, राष्ट्रवादी शहराचे नेते वसंत ठाकरे, पूर्व विधानसभा अध्यक्ष अशोक पाटील मोगल, नाशिक रोड विभागाध्यक्ष सचिन आहेर, सातपूर विभाग अध्यक्ष प्रवीण नागरे, सिडको विभागाध्यक्ष विजय मटाले, कार्याध्यक्ष कृष्णा काळे, मध्य विधानसभा अध्यक्ष सागर बेदरकर, प्रदेश सरचिटणीस शादाब सय्यद, मध्य विधानसभा युवक अध्यक्ष मोईन खतीब, वैद्यकीय सेलचे जिल्हाध्यक्ष संकेत गायकवाड, प्रदेश सचिव विद्यार्थी रमीज पठाण, प्रभागाध्यक्ष सचिन उशीर, युवक सरचिटणीस गौरव सोनवणे, प्रवीण बैसाखी, युवराज मुठाळ, हरीश उबरानी, साजी शेख, इम्रान सय्यद, सातपूर महिला अध्यक्षा रुपाली काटे, योगिता पाटील, केतन सोनवणे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रवीण नागरे यांनी तर आभार प्रदर्शन शहराध्यक्ष बाळा निगळ यांनी केलंय. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.